अभिनेते नाना पाटेकर यांनी हिंदीबरोबरच मराठी चित्रपटसृष्टीत खूप काम केलंय. त्यांनी एकापेक्षा एक सुपरहिट चित्रपट दिलेले आहेत. सध्या ते ओले आले या मराठी चित्रपटाच्या निमित्ताने चर्चेत आहेत. हा चित्रपट 5 जानेवारी रोजी प्रदर्शित होणार आहे. यामध्ये सिद्धार्थ चांदेकर, सायली संजीव, मकरंद अनासपुरे यांच्याही महत्त्वाच्या भूमिका आहेत. नुकत्याच दिलेल्या मुलाखतीत नाना पाटेकर यांनी नाव न घेता मराठा आरक्षणाबद्दल मत व्यक्त केले. झी 24 तासला दिलेल्या मुलाखतीत नाना पाटेकरांना मनोज जरंगे पाटील मराठा आरक्षण त्यांच्या मागण्या या संदर्भात नाव न घेता प्रश्न विचारण्यात आला. आरक्षणासाठी तणाव निर्माण केला जात आहे. ज्या प्रकारे इशारे दिले जात आहेत, त्या मागण्या केल्या जात आहेत. त्या मागण्या सदन सुचितेला धरून किंवा सामाजिक जाणीवांना धरून वाटतात का, असा प्रश्न नाना पाटेकरांना विचारण्यात आला. उत्तर देत नाना पाटेकर म्हणाले, मी कुठल्याही जातीचा असेन, माझ्या जातीच्या संदर्भात जर तू काही बोलत असशील तर सगळ्या मोठ्या जाती समूहातला मी एक बिंदू म्हणून मला कळायला पाहिजे की मला हे वापरत आहेत का, मला हे लक्षात यायला पाहिजे. ज्या क्षणाला मी त्यांना माझा वापर करू देईन त्या क्षणाला ते मला वापरतील, पण त्यांना स्वतःचा वापर करू द्यायचा की नाही हे मी ठरवायचं आहे. अशी खूप मंडळी आहेत जी तुम्हाला वापरू इच्छितात, पण सरतेशेवटी हे तुमच्यावर आहे. पुढे त्यांनी बसवर झालेल्या दगडफेकीचा, जाळपोळीचा उल्लेख केला. मी हे का जाळायचं, मी हे का फोडायचं हे मी ठरवायचं आहे. सरतेशेवटी हे माझं आहे ना, सगळंच माझं आहे. मला काय अधिकार आहे बस जाळण्याचा, मला काय अधिकार आहे काचा फोडण्याचा? बरं, तेवढ्याने माझं सरकार ऐकणारं असेल तर मग इतके बहिरे आहे का माझं सरकार? सर्वात आधी तुमचं म्हणणं मुद्देसूदपणे सरकारसमोर मांडा, असं नाना पाटेकर म्हणाले. दरम्यान तुमची भीती वाटणं बंद झालंय. सामान्य जनता म्हणून तुमची राजकारण्यांना भीती वाटत नाही. ज्या दिवशी ती भीती वाटायला लागेल त्या दिवशी ते पुन्हा सुधारतील, असं नाना पाटेकर म्हणाले. सर्वसामान्य मतदारांनी ते व्यक्त व्हायला हवं, असं त्यांनी मत व्यक्त केलंय.